नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट दाणेदार मऊसूत असा व्हेज पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला व्हेज पुलाव हा तयार झाला आहे. अजिबात गचगच न होता अगदी परफेक्ट मऊसूत आणि दाणेदार असा आपला बासमती तांदूळाचा अगदी छान दाणेदार असा पुलाव हा तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इथे एका कढईमध्ये बासमती तांदूळ घेतले. कुठल्याही प्रकारचा आपण तांदूळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्या तांदूळला आपण दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपला तांदूळ हा स्वच्छ धुवून झाल्यानंतर लगेच यामध्ये पाणी घालून तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून आता आपण हा तांदूळ अर्धा तास भिजवून घेणार आहोत. आपला तांदूळ कितपत आपण भिजवायचं त्यानुसार अंदाज घेऊन आपण इथे तांदूळ हा भिजवून घ्यायचा. तर आता आपला तांदूळ हा भिजेपर्यंत यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघून घेऊया. तर पुलावसाठी लागणाऱ्या संपूर्ण भाज्या आपण एका प्लेटमध्ये ह्या पद्धतीने बारीक चिरून घेतले. आपल्याला हवे तसे लहान मोठे तुकडे करून आपण भाजी हे कट करून घ्यायचं. यामध्ये मी आता बीन्स, वाटाणे म्हणजे हिरवे मटर, बारीक चिरून घेतलेले बटाटा, फ्लावर बारीक चिरून घेतलेले मध्यम आकाराचे दोन उभे काप करून घेतलेले कांदे, डायरेक्ट बारीक चिरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले हुब उभे काप करून घेतलेले गाजर आणि दोन इथे मी हिरव्या मिरच्या घेतले. आता आपल्याला पुलाव कितपत तिखट हवा आहे व्हेज पुलाव त्यानुसार आपण हिरव्या मिरचींचा इथं वापर करून घेऊ शकतो. जर तुम्हाला अगदी जास्ती तिखट आवडत असेल तर यापेक्षा देखील आपण मिरचींचा जास्ती वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. भाज्या देखील आपल्या आवडीनुसार आपण कुठलेही वापरली तरी काही हरकत नाही आणि बारीक चिरून घेतली तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्या आता संपूर्ण भाज्या ह्या कट करून आणि अगदी स्वच्छ असे धुवून आपण इथे एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, फोडणी देताना अगदी पटपट आपल्याला फोडणी ही देता येते. तर आता आपली ही संपूर्ण तयार झाली. चला आपण लगेचच आता फोडणीही देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. तुम्ही कुकरच्या जागेवरती कढई किंवा आपल्या एखाद्या पातेल्यामध्ये बनवून घेतला तरी काही हरकत नाही. फक्त कुकरमध्ये अगदी लवकर असा तो पुलाव तयार होतो, म्हणून आज आपण कुकरचा वापर करून हा पुलाव बनवणार आहोत. तर इथे मी बरोबर दोन चमचे तेल गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर तेल हे आपल्या अगदी कडकडीत तापल्यानंतर लगेच आपण यामध्ये सर्वात प्रथम खडे मसाले हे टाकून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे तमालपत्र एक टाकले, दोन घातले तरी काही हरकत नाही. आता आपल्याला पुलाव कितपत तिखट हवा आहे त्यानुसार आपण इथे मसाले देखील वापरून घेऊ शकतो. तर इथे मी दोन लवंग, दोन ते तीन आपले काळे मिरे, एक हिरवी विलायची, विलायची आपण फोडून वापरत आहोत. त्यानंतर एक इंचचा दालचिनीचा तुकडा, चक्रफूल, आपल्याला जे जे खडे मसाल्याचे टाकायचे असतील ते घातले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपले खडे मसाले मी काही सेकंदांपर्यंत तेलामध्ये परतून घेतले. तर आपले खडे मसाले परतून झाल्यानंतरच आपण हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेला आपण कांदा हा टाकणार आहोत. तर संपूर्ण भाज्या घालण्याच्या आधी कांदा हा थोडा परतून घ्या, त्यामुळे काय होईल, जो आपला पुलाव असतो तो छान असा चविष्ट तयार होतो. बरेच वेळेस काय होतं, सगळ्या भाज्या घातल्यानंतर काय होतं, कांदा हा व्यवस्थित परतून परतला जात नाही आणि त्यामुळे आपला जो पुलाव असतो तो जास्त गोडसर लागण्याची शक्यता असते. म्हणून हलकंसं फक्त आपल्याला कांद्याचा कलर बदलेपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अगदी जास्ती ब्राऊन वगैरे कलर करेपर्यंत आपल्याला याला अजिबात परतून घ्यायचं नाही. तर ह्या पद्धतीने मंद आचेवरती फक्त एक ते दीड मिनिटभर आपल्याला हलकासा मऊ पडेपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा. जेवढा परफेक्ट आपला कांदा परतून होईल ना तेवढा छान असा आपला पुलाव हा तयार होईल. तर अशा पद्धतीने आपण छान हलकासा कलर बदलेपर्यंत हा कांदा परतून घेतला आहे तेलामध्ये. त्यानंतर लगेच आपण आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट किंवा ह्या पद्धतीने जाडसर आपण खलबत्त्यावरती कांडून घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचाचा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये कांडून झाल्यानंतर लगेच आपण ह्यामध्ये आता फोडणीमध्ये टाकून घेतले. तर ह्याला देखील आपण व्यवस्थित परतून घ्यायचा. तो परतल्यानंतर ज्या आपण भाज्या घेतल्या त्या संपूर्ण आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. तर भाज्या घातल्यानंतर लगेचच आपण आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवर करत आहोत, त्यामुळे काय होईल, संपूर्ण ज्या पदार्थ असतात ते व्यवस्थित कुकिंग प्रोसेस छान होते आणि त्यामुळे जो आपला पदार्थ आहे तो अगदी परफेक्ट असा तो तयार होतो. तर मंद आचेवरती मी फक्त तेलामध्ये त्याला व्यवस्थित परतून घेतले, मिक्स करून घेतले आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार. मीठ आपण यासाठी घातले, ज्या भाज्या आहेत ते थोड्याशा आपल्याला तेलामध्ये मऊ होऊ द्यायच्या आहे, त्यामुळे जो पुलाव असतो तो छान चविष्ट असा तो तयार होतो. त्याच्यातलं जे पाणी असतं भाज्यातलं तो थोडं चाललं जातं आणि त्यामुळे ज्या भाजींचा वास आपल्या पुलावाला लागत नाही. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून काही एक अर्धा मिनिटभर मी तिला परतून घेतलं आणि लगेचच यामध्ये आपण एक चमच्याभर भाजून घेतलेली जिरेपूड घालत आहोत. फक्त जिरेपूड घातलंय, आपल्याला अजिबात मसाले वगैरे यामध्ये वापरायचे नाही. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आपण जो तांदूळ भिजून घेतला होता त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून लगेचच आपण यामध्ये भिजलेला संपूर्ण तांदूळ हा टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण तांदूळ हा व्यवस्थित टाकून घेतलाय आणि लगेचच हा तांदूळ ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपला तांदूळ हा भिजलेला असतो म्हणून याला अगदी हळूवार व्यवस्थित मिक्स करा भाज्यांमध्ये, जेणेकरून आपला तांदूळ हा टिक तुटणार नाही. तर अशा पद्धतीने मी अगदी हळूवार व्यवस्थित याला तांदूळाला भाज्यांमध्ये तेलामध्ये मिक्स करून घेतले आणि लगेच काय करायचं, यामध्ये आपण अगदी छान चविष्ट आपला पुलाव होण्यासाठी एक ते दोन चमचेभर आपल्याकडे जे साजूक तूप असतं ते आपण ह्या स्टेपला घालून त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. अजिबात जास्त वेळ मिक्स करून घेऊ नका, त्यामुळे आपला तांदूळ हा तुटण्याची शक्यता राहील. तर हलकंसं मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि लगेचच आपण यामध्ये गरम पाणी हे टाकून घेणार आहोत. गार पाणी वापरून घेऊ नका, गरम पाणी वापरा, त्यामुळे अगदी व्यवस्थित छान आपला पुलाव तयार होतो. आता आपल्याला कितपत घट्ट सॉरी कितपत मऊसर हवा आहे पुलाव त्यानुसार पाणी हे घाला. फक्त मी तांदूळ आणि जे पालेभाज्या होत्या त्या बुडेपर्यंत पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून मंद आचेवर आपण आता याची दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मंद आचेवरती मी दोन शिट्ट्या करून घेतल्या, लगेच हलकासा गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला पुलाव हा तयार झाला आहे. अजिबात आपला जे पुलाव आहे तो अगदी छान परफेक्ट दाणेदार आणि अगदी परफेक्ट असा मऊसूत देखील शिजून झाला आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपला जो पुलाव असतो छान दाणेदार येतो पण तो आतमध्ये कच्चा राहतो आणि त्यामुळे जी खाण्याची मजा असते ती पूर्णपणे चालली जाते. म्हणून या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि थोडा आणखी जास्ती गार झाल्यानंतर आणखी तो छान मोकळा होतो. अगदी परफेक्ट असा हेल्दी असा आपला चविष्ट पुलाव हा तयार झाला आहे. नक्की रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुलाव हा कधीही आपल्याला मिक्स करायचा असेल तर जर आपल्याकडे काटेरी चमचा असेल त्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित मोकळा करून घ्या आणि त्यानंतरच या पद्धतीने एखाद्या चमच्याच्या सहाय्याने आपण हा पुलाव काढून घ्यायचा. ह्यामुळे काय होतो, जो तांदूळ असतो तो अजिबात तुटत नाही आणि आपला छान दाणेदार अगदी परफेक्ट असा आपला पुलाव हा तयार होतो. तर बघू शकाल अगदी छान असा आपला व्हेज पुलाव हा तयार आहे.